प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी जनतेशी साधला संवाद. देगलूर बिलोली मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेते जनतेच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी गेल्या अनेक वर्षापासून विविध उपक्रम राबवत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. कोरोना काळातील अन्नधान्य वाटप असो की विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर असो, यातून आपली वेगळी भूमिका घेत त्यांनी जनमत तयार केले आहे. लवकरच विधानसभा निवडणुकीत पडघम वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्रमंडळाकडून जनतेशी संवाद साधत जनतेच्या समस्या जाणून घेतल्या जात आहे. देगलूर तालुक्यातील खानापूर, कावळगाव, करडखेड, मरखेल, क्यादरकुंडा, हानेगाव, होट्टल, काठेवाडी, कुशावाडी आदी गावांत जाऊन प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी जनतेशी संवाद साधला. यावेळी जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. Varsha Kamble, Mind Light media.